हे पित्रांनो, तुम्हाला नमस्कार करतो. ओम श्री गणेश देवताय नमः. ओम श्री कुळ देवताय नमः. ओम श्री गुरु देवताय नमः. ओम सर्व श्री इष्टलिंग देवताय नमः. शिवशरणार्थ मित्रांनो, मी कडप्पा परत एकदा आपल्या समोर हजर आहे. माझ्या Dharam Karam चॅनलमध्ये आपले सहर्ष स्वागत करीत आहे. मित्रांनो, वार, नक्षत्र, तिथी, योग व करण या पाच अंगाचे मिळून पंचांग तयार होते आणि अशा पंचांगाचे ज्योतिषाकडून रोज श्रवण केले असता नाना सिद्धी प्राप्त होतात. याचे कारण मित्रांनो, तिथीच्या श्रवणाने वैभव स्थिर होते, वाराच्या श्रवणाने दीर्घायुष्य प्राप्त होते, नक्षत्राच्या श्रवणाने केलेल्या पापांचा नाश होतो, योगाच्या श्रवणाने वियोग नाश होतो, तर कर्णाच्या श्रवणाने मनातील सर्व इच्छा पूर्ण होतात मित्रांनो, असे आपले हिंदू धर्मशास्त्र सांगते. पण यासाठी आपली वास्तू वास्तुशास्त्रानुसार असावी, देवघर योग्य दिशेला असावे, येथे योग्य देवघर असावे, देवघरात योग्य व प्रमुख अशा देवता असाव्यात. प्रातःकाळात कुटुंब प्रमुखाकडून विधिवत संकल्प सोडून अभिषेकयुक्त पूजा संपन्न व्हावी. तसेच पूजाकर्त्याची व कुटुंबातील इतर सदस्यांची अंतर्बाह्य कर्मशुद्धी असायला हवी, तरच आपण नाना सिद्धी प्राप्त करण्याला पात्र ठरतो, असे माझे तरी स्पष्ट मत आहे मित्रांनो. मित्रांनो, आता पंचांग आजचे मी आपणास सांगत आहे, कृपया त्याचे आपण शांतपणे श्रवण करावे आणि असे पंचांग आपल्या विविध धार्मिक कर्मकांडात उपयोगात आणावे मित्रांनो. मित्रांनो, आज दिनांक सोळा मे दोन हजार चोवीस, शालिवाहन शके एकोणावीसशे सेहेचाळीस, संवत्सर क्रोधी, अयन उत्तर ऋतू ग्रीष्म, मास वैशाख, पक्ष शुक्ल. तिथी मित्रांनो आजची अष्टमी तिथी आहे, वार गुरुवार आहे. नक्षत्र मित्रांनो आजचे मघा नक्षत्र आहे. सायंकाळी सहा वाजून चौदा मिनिटांनंतर पूर्वा फाल्गुनी नक्षत्राला सुरुवात होईल. योग मित्रांनो ध्रुव योग आहे. सकाळी आठ वाजून तेवीस मिनिटांनंतर व्याघात योगाला सुरुवात होईल. करण मित्रांनो भवकरण आहे. सकाळी सहा वाजून तेवीस मिनिटांनंतर बालवकरणाला सुरुवात होईल आणि रात्री सात वाजून चौतीस मिनिटांनंतर कौलवकरणाला सुरुवात होईल मित्रांनो. मित्रांनो, प्रमुख ग्रहांची राशी स्थिती पहाटे साडेपाच वाजता अशी असणार आहे. सूर्य वृषभ राशीत असेल, चंद्र सिंह राशीत, गुरु वृषभ राशीत, तर शनिदेव आपल्या कुंभ राशीत असणार आहे. मुंबई भागातील सूर्योदयास्त याप्रमाणे असेल मित्रांनो. सूर्योदय सकाळी सहा वाजून पाच मिनिटांनी असेल तर सूर्यास्त सायंकाळी सात वाजून पाच मिनिटांनी असणार आहे. मित्रांनो, या पंचांगाच्या आधारे आता आपण आजच्या पूजेसाठी लागणारा संकल्प जो आहे तो सोडूया. यासाठी आपण आपल्या उजव्या हाताच्या तळहातावर संकल्पाचे पाणी घ्यायचे आहे एक पळी, त्यात थोडे अक्षत, एक फुल वा फुलाची पाकळी घ्यायची आणि हा संकल्प म्हणायला सुरुवात करायची आहे मित्रांनो.
हर ओम शिव शिव शंभोरा प्रवर्तमान सद्य भ्रमणो द्वितीय परार्धे श्वेत वराह कल्पे वैवस्वत मन्वंतरे कलियुगे प्रथम पादे जम्बूद्वीपे भरतवर्षे भरतखंडे मेरो दक्षिण दिग्भागे महाराष्ट्र देशे व्यावहारिक चांद्रमाने शालिवाहन शके एकोणावीसशे शेहेचाळीस प्रभावादी षष्ठी संवत्सरानामध्ये क्रोधी नाम संवत्सरे उत्तरायणे ग्रीष्म ऋतू वैशाख मासे शुक्ल पक्षे गुरुवार वासरे मघा नक्षत्रे ध्रुव योगे बहुकरणे नवमी शुभतिथौ वीर गोत्रात उत्पन्न मी कडाप्पा मोहपात दुरितक्षय द्वारा श्री पार्वतीपती परमेश्वर प्रीत्यर्थ विधिवत पंचोपचार नित्य देवपूजा एवं इष्टलिंग पूजा करिष्ये. मित्रांनो, याच ठिकाणी हा संकल्प संपेल तेव्हा आपण आपल्या उजव्या हातावरील तळ उजव्या हाताच्या तळहातावरील संकल्पाचे पाणी समोरच्या तामणात सोडून द्या. मित्रांनो मित्रांनो या संकल्पाची वेळ मर्यादा जी आहे सकाळी सहा वाजून तेवीस मिनिटांपर्यंतच आहे. या वेळेनंतर जर आपल्याला संकल्प सोडायचा असेल तर कृपा करून आपण वरील बदललेला पंचांगाचा आधार घ्यायचा आहे, नवीन संकल्प तयार करायचा आहे आणि त्यात आपण करत असलेल्या विशेष धार्मिक विधीचा या किंवा नित्य देवपूजेचा संकल्पाचा उल्लेख करायचा आहे. तेव्हाच आपली ही धार्मिक सेवा जी आहे ही संबंधित देवतेपर्यंत पोहोचेल आणि त्यांचा आशीर्वाद आपल्यापर्यंत पोहोचेल. मित्रांनो, आपले जीवन अधिक सुखमय बनेल. मित्रांनो, आता मुहूर्त विभागामध्ये पाहूया. यात धार्मिक विधी आणि त्यांचे मुहूर्त काळ याप्रमाणे दिलेले आहेत. साखरपुड्यासाठी मुहूर्त दिलेले आहेत दिनांक सोळा, अठरा, एकोणावीस, एकवीस, तेवीस, पंचवीस, सत्तावीस, अठ्ठावीस जून दिनांक दोन आणि तीन. डोहाळ जेवणासाठी मुहूर्त दिलेले दिनांक एकोणावीस, तेवीस, अठ्ठावीस. बारसे करण्यासाठी मुहूर्त दिले दिनांक अठरा, एकोणावीस, तेवीस, अठ्ठावीस जून दिनांक तीन. जावळ काढण्यासाठी मुहूर्त दिले दिनांक वीस, एकोणतीस जून दिनांक दोन आणि तीन. गृहप्रवेश करण्यासाठी मुहूर्त दिले दिनांक अठरा, तेवीस, पंचवीस जून दिनांक दोन आणि तीन. मुहूर्ताच्या दुसऱ्या भागात पाहूया मित्रांनो. उपनयन करण्यासाठी, विवाह करण्यासाठी, तसेच वास्तुशांती, भूमिपूजन व पायाभरणी, देवमूर्तीची प्राणप्रतिष्ठा करण्यासाठी या पाचही विधींसाठी एकही मुहूर्त या मासामध्ये दिलेला नाही. याचे महत्वाचे कारण म्हणजे गुरु आणि शुक्र अस्तंगत होत चाललेले आहेत. मित्रांनो मित्रांनो अशा वेळी वरील काही मुहूर्तांच्या तारखेत वेळेची मर्यादा असू शकते. कृपया ते जाणून घेण्यासाठी आपण कॉमेंट्स बॉक्समध्ये मला विचारावे किंवा पंचांगधारकास किंवा योग्य पुरोहितास संपर्क साधावा आणि मगच मुहूर्ताची तारीख आपल्या जन्मकुंडलीनुसार निश्चित करा. मित्रांनो, या मुहूर्ताशिवाय अर्थात वरील दिलेल्या मुहूर्ताशिवाय आपल्यासाठी योग्य मुहूर्त नसेल तर आपल्या सुविधेनुसार कोणत्याही प्रकारचे मुहूर्त पुरोहितांच्या मदतीने वा स्वतः तयार करू नका किंवा तसे करण्यास पुरोहितांना भाग पाडू नका. तसेच पंचांगातील गौण संकट व आपत्काळातील मुहूर्तांची निवड शक्यतो करू नका. मित्रांनो, संकल्प सोडून केलेले क्षमा करा मित्रांनो. मित्रांनो, पंचांगातील इतर काही महत्वाची जी माहिती आहे ती आता आपण पाहूया. पंचांग शुद्धी मित्रांनो चांगला दिवस आहे, काही प्रॉब्लेम नाही. दिनविशेष मित्रांनो नवमी श्राद्ध कर्म आहे. जर आपले पितर या तिथीवर आपल्याला सोडून परलोकात निघून गेले असतील आपले पूर्वज, तर त्यांच्या नावाने आपल्याला श्राद्ध कर्म करण्याचे गरजेचे आहे. या तिथीवर अपराह्न काळी पंडितामार्फत पिंडदानयुक्त असे श्राद्ध कर्म करावे मित्र, तरच आपली धार्मिक सेवा आपल्या पितरांपर्यंत पोहोचेल आणि त्यांचे आशीर्वाद आपल्यापर्यंत पोहोचेल, आपले जीवन अधिक सुखमय बनेल मित्र. अग्नी पृथ्वीवर सकाळी सहा वाजून तेवीस मिनिटांनंतर हजर आहे, त्याआधी नाही. तेव्हा नव्याने काही आपल्याला होम यज्ञ कर्मकांड करायचे असेल तर या वेळेनंतर आपण करू शकता, पण पुढे चालून ते बंद पडू नये याची खबरदारी आपण घ्यायची आहे, अन्यथा आपल्या नावे दोष जमा होण्याची शक्यता राहते. रेग्युलर जे आहे ते आपण कधीही करू शकता. राहुकाळ मित्रांनो दुपारी दीड ते तीन वाजेपर्यंत या वेळेमध्ये जर आपले महत्वाचे काम होत नसतील, बिघडत असतील, त्यात यश मिळत नसेल तर इतर वेळेमध्ये ते संपन्न करण्याचा प्रयत्न करा, होऊ शकते आपल्याला त्यात यश प्राप्त होईल. कारण राहूचा प्रभाव आपल्यासाठी योग्य दिसत नाही मित्रांनो, असे आपण समजा. मित्रांनो, संकल्प सोडून केलेले कोणतेही धार्मिक विधिवत कर्मकांड संबंधित पूजनीय देवतेपर्यंत लवकर पोहोचते आणि पूजेचे फळ पूजा करण्यास लवकर प्राप्त होते, आपल्या नावे पुण्य जमा होते मित्रांनो, कारण अशा धार्मिक कर्मकांडाचे करता करविता आपणच असतो. लक्षात ठेवा मित्रांनो, शेवटी आपणच आहोत आपल्या जीवनाचे शिल्पकार. धन्यवाद मित्रांनो, आजचा पंचांगाचा व्हिडिओ मी येथेच संपवत आहे. आपण जर माझ्या मतास सहमत असाल तर कृपया माझ्या Dharam Karam चॅनल सबस्क्राईब करा, लाईक करा, आपले कुटुंब व मित्र परिवारासह शेअर करा, तसेच कॉमेंट्स बॉक्समध्ये आपले मत अवश्य नोंदवा आणि माझा पुढील व्हिडिओ आपल्यापर्यंत पोहोचण्यासाठी बेल बटन अवश्य दाबा. धन्यवाद मित्रांनो, पुढील भेटीपर्यंत आपण खुश राहा, आनंदी राहा, प्रसन्न राहा. शिवकल्याणम. हरि ओम शिव महादेव.